बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर मी जिथं आलो आहे ना, हे आलो आहे कुंभमेळ्यामध्ये. ही जी कुंभमेळा आहे ना, ही 12 वर्षातनं आलेला कुंभमेळा आहे. हे 12 वर्षातनंच का आला माहीत आहे का? तर मेन स्टोरी सांगतो, मेन स्टोरी जी रिअल आहे, वैज्ञानिक. जो गुरुग्रह आहे तो सूर्याभोवती फिरतो आणि सूर्याभोवती फिरताना त्याला काय किती वेळ लागतो माहिती आहे का? 12 वर्ष लागतात. आता आपल्या पृथ्वीला सूर्याभोवती फिरायला 24 तास लागतात, म्हणजे एक दिवस. तसंच गुरुला सूर्याभोवती फिरण्यासाठी 12 वर्ष लागतात. तर मग हे 12 वर्ष कंप्लीट होतेत म्हणून हे कुंभमेळा होते. असे कुंभमेळे चार ठिकाणी होते, प्रयागराज, उज्जैन, हरिद्वार आणि आपला महाराष्ट्रामध्ये नाशिकला होते. ह्या वर्षीचा जी कुंभमेळा आहे तो प्रयागराजमध्ये होतोय. हे जे कुंभमेळे आहेत ना, हे राशीवर ठरतात. म्हणजे वृषभ राशी, सिंह राशी, मेष राशी, ज्या राशी आहेत ना, ह्या राशीमध्ये जेव्हा सूर्य येतो ना, तेव्हा हे कुंभमेळे होते. आता मी इथं कसं आलो ते तुम्हाला सांगतो. मी सोलापूरवरून आलो, सोलापुरावरून पुण्याला गेलो, कारण सोलापुरावरून डायरेक्ट गाडी नाही. मग पुण्यावरून प्रयागराजची गाडी पकडली आणि मग इथं आलो प्रयागराजला. अशी जे कुंभमेळे होते, अशा कुंभमेळ्यामध्ये करोडो लोक येतात. मागच्या वेळेस जो 2019ला कुंभमेळा झाला होता ना, त्या कुंभमेळ्यामध्ये 20 करोडच्या आसपास लोक आले होते. पण ह्या वेळेसचा जो महाकुंभ आहे, जो 12 वर्षांनी आला आहे, याच्यामध्ये अशी अपेक्षा केली गेली आहे की 45 ते 50 कोटी लोक येतील. आता एवढ्या सगळ्या करोडो लोकांची व्यवस्था करण्याची जिम्मेदारी आली आहे UP सरकारवर. आणि ही ह्यांना जे UP सरकार आहे, ह्यांनी ह्या मेळ्यासाठी जवळजवळ 6,990 कोटी रुपयांची निधी दिलेली आहे. आता आपल्या मनात प्रश्न येईल नाव आहे की एवढं म्हणजे जवळजवळ 7,000 करोड रुपये कशामध्ये गेले? तर जे इथं स्वच्छता केली जाते, हे पोलीस जे दिसतात हे, किंवा बाकीचे जे कन्स्ट्रक्शन वगैरे दिसतंय ना, तुम्हाला मी दाखवतो कन्स्ट्रक्शन वगैरे कसं केलं ते. चहा पिल्यावर तुम्हाला सांगतो मी, थांबा. हा कुल्लड चहा, UPचा प्रसिद्ध कुल्लड चहा. चहा पिऊन मग आम्ही रिक्षा बघायला आलो. तर रिक्षा बघायला गेलो तर तुम्हाला सांगतो, डायरेक्ट आम्हाला पहिल्यांदा म्हणले 900 रुपये म्हणले. आणि मग आम्ही बाहेर थोडी हे केली, विचारपूस केलीच ना. मग आम्ही दोघं होतो. आम्ही म्हणलं किती रुपये होतात जरा आम्हाला सांगा म्हणलं, कारण आम्ही शेअरिंगनं पण आम्हाला जायचं म्हणलं, व आम्हाला लुटू नका. हे दिसतं ना बाहेर, हे गंगा नदी आहे ती. कसं असतं माहिती आहे का, सगळ्या ठिकाणी चांगले आणि वाईट लोक असतात. म्हणजे चांगले लोक होतं, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही बाहेरून जावा, तुम्हाला 30-30 रुपये घेतात आणि तुम्हाला डायरेक्ट संगम, जो त्रिवेणी संगम आहे ना, जो सगळ्यात पवित्र मानला जातो, जे दिव्य स्थान आहे इथलं, मग आम्ही 30 रुपयामध्ये इथं आलो. मग आता तुम्ही पण बघा, असं विचारपूस करा. जर तुमची फॅमिली असेल म्हणजे 10-12 लोकांची तर ठीक आहे की तुम्ही 900 रुपये किंवा 900 म्हणजे 900 देऊ नका, कमी करायचं, 600पर्यंत 500पर्यंत द्यायचं. हे बघा जी स्वच्छता आहे ना, या अशा स्वच्छतेसाठी करोड रुपयाचा खर्च केला गेलेला आहे. आणि जी खरंच जे आपण म्हणायचं चांगलं तर चांगलं म्हणायचं, उगाच आपण नाव ठेवत नाही. इथं स्वच्छता आहे.
आता ही योगी आणि नरेंद्र मोदीजी यांनी आयोजन केलेलं आहे. हे बघा, हा असा व्ह्यू दिसतोय केव्हा, जेव्हा 13 जानेवारी आणि 14 जानेवारी. ते तुम्हाला मी बरोबर दाखवतो, सगळं लाईव्ह दाखवतो. हे बघा, ही असली जी दुकान आहे ती, ही अशी भरपूर दुकान आहे ती. आणि शौचालय बघितलं ना ते, ही साफसफाई कंटिन्यू चालू आहे. ही गंगा पंडाल, याच्यामध्ये आतमध्ये कार्यक्रम वगैरे होतात. हे आता अजून चालू नाही, हे चालू होते 13 नंतर चालू होते. हे बघा स्वच्छता कशी आहे, कसं आहे, चकाचक आहे का नाही. आणि हे जे जे दुकानं दिसतात, या दुकानाचं तुम्हाला महत्त्व सांगतो. मेन म्हणजे काय, ह्या ठिकाणी जवळजवळ 45,000 लोकांना रोजगार देण्यात आलेला आहे. रोजगार कसा आहे, हे असेच हे जे ठेले लावले आहेत किंवा ज्या ठिकाणी असं स्वच्छतेचे जे लोक काम करतात, ह्या गोष्टींसाठी हा पैसा पण खर्च केला गेलेला आहे. आता लाईव्ह सांगतो मला, लाईव्ह एकच बघा, हे जे समोर दिसतं बघा, हे जे बांधकाम केले, ह्या बांधकामाचा पण पैसा गेलेला आहे. आता आम्ही पहिल्यांदा खातो. ही चोखा बाटी आहे, हे बघा गरम केलेलं ते ह्याच्या गौऱ्यामध्ये. हे आता इथून सगळं आता हे चालू आहे, आता ॲडव्हर्टाइजमेंट. आता ह्या ॲडव्हर्टाइजमेंटमधून सुद्धा लोक पैसे कमवतात. ही एक आश्रम आहे, या आश्रमामध्ये पण आम्ही थोडं बघितलं तर आतमध्ये गाण्याचं म्हणजे भजन चालू होतं. तुम्हाला दाखवतो पलीकडनं, ही बॅक साईड आहे. तर इथं भजन चालू आहे. इथं ज्यांच्या ज्यांच्या मनात काही दान वगैरे असेल तर त्यांनी करू शकतात दान इथं. हे बघा, तुम्हाला मी सांगितलेलं कोका कोलाचं. आता कोका कोलाचा दुश्मन कोण आहे माहीत आहे ना, पेप्सी. लगेच त्याच्या शेजारीच पेप्सीचं ॲडव्हर्टाइजमेंट आहे. म्हणजे हे असं इथं चालू आहे सगळं. आता आपण आतमध्ये जाऊयात. आतमध्ये म्हणजे कुठं मेन जो कुंभमेळा होतो ना त्या जागी आपल्याला जायचं आहे. तर ते हे जायला पण काही सोपं नाही. हे किती तुम्हाला सांगतो, 56 किलोमीटरमध्ये हा कुंभमेळा आहे. संगम आहे काय ते समोर. आता संगमकडे जायला मला वाटत नाही मी आज पोचेन, कारण पहिल्यांदा आपण जे अगोदरचे छोटे मोठे मंदिर आहेत ना त्या मंदिराचं दर्शन घ्यायचं आहे. हे बघितलं हे दुकानं, ह्या जवळजवळ हे दुकान आहेत ना, हेच कितीतरी लाखो करोड रुपये कमवतात. म्हणजे एक दुकानदार नव्ह, हे सगळे जे आहेत ना हे सगळे मिळून लाखो करोड रुपये कमवतात. आणि ह्याचा फायदा आपल्या इकॉनॉमी GDPला होतोय. आता ही पहिलं मंदिर भेटले, म्हणजे हा मंदिर म्हणजे मठच आहे, मंडपासारखा, जो इथं रिनोव्हेशन केलेलं आहे. तुम्हाला मी आतनं दाखवतो. इथं काय हे म्हणजे सामान वगैरे काय घ्यायचं असेल, चपल्या वगैरे ठेवायच्या, आणि मग नंतर आत जायचं. तुम्हाला दाखवतो आतलं.
आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, जो खर्च झालेला होता ना, तो खर्च जो म्हणलं होता मी 7,000 करोड रुपये खर्च, तर तो पूर्ण खर्च ह्याचा आहे. हे टेंट मारलेले आहेत, हे जे कन्स्ट्रक्शन केलं आहे, हे टावर, हे या जो गंगा नदी आहे ना, या गंगा नदी पण असं टेम्पररी ब्रिज बनवलेत. आता ब्रिज बनवला तर तुम्हाला तर माहिती आहे, साधा ब्रिज बनवायचा म्हणलं तरी 1-2 करोड रुपये येतात आणि हा तर पाण्यामध्ये बनवलेला आहे. आता खाली आलो, खाली पण एक मंदिर भेटलं. आता ते त्रिवेणी बांध जो आहे ना, इथं हे जगदीश भगवानाचं मंदिर आहे. हे आता बाहेरूनच बघा तुम्ही, बघितलं का? तुमच्यासाठी तर झूम केलं मी. आता पुढे जायचं आहे मला, काय इथं थांबू का आता मग? आता रस्त्याच्या कडेनं तुम्हाला काहीच मोकळं दिसणार नाही. इथं प्रत्येक दुकान भेटणार तुम्हाला. हे आपलं रुद्राक्ष असो किंवा तुमच्या जे शॉपिंगचं बाकीचं काय असो, हे सगळे दुकान आहेत इथं. हे सगळ्यात प्राचीन दुकान आपलं, याला दुकान दुकान म्हणून दुकानच न वाटवलं ते हे प्राचीन मंदिर आहे. आतमध्ये काय जाऊ देत नाही तिथे. हे बघितलं का, असं वाटत नाही का आपण एकदम जुन्या ठिकाणी आलो? म्हणजे इथं पण डेव्हलपमेंट करण्याची खरं इथं गरज आहे बरं का. हा, इथं जर डेव्हलपमेंट केली असते तर मग आपल्या महाराष्ट्रामध्ये ही UP भैया आली असते का? चला आता दुसरं मंदिर दाखवतो तुम्हाला मी. तुम्ही म्हणता चल मला तुम्ही त्रिवेणी संगम का दाखवा नाही, ते तुम्हाला मी दाखवतो. ते आता नाही दाखवत, कारण मी तिकडे अजून गेलो नाही. बहुतेक मी तुम्हाला ही उद्या दाखवेन मी. हां चालतंय ना? तोपर्यंत तुम्ही पण असले जे छोटे मंदिर आहेत, छोटे म्हणजे काय त्याला काय असं नाही की त्याला काय किंमत नाही किंवा आदर नाही असं नाही, त्याचा मग तुम्ही आनंद घ्या जसा मी घेतला आहे. हे कोण रामानंदाचार्याचा मठ आहे, त्या मठामध्ये जाऊ.
जी का जो शाप था उसका विस्तार किया, क्योंकि माँ ने प्रश्न कर दिया, कारण कवन शाप मन देना। मनुष्य द्रुपा जी की कथा का विस्तार किए हैं। बोले बाबा, कई कई नरेश सत्यकेतु के पुत्र प्रताप भानु अरिमल। कथा को कान पार के श्रवण करिए। शिव बाबा ने जय विजय को सनकादिक ऋषि चारों भाइयों का शाप मिला, ये कथा सुनाई। तीन जन्म द्विज वचन प्रमाणा। पहले में हिरण्याक्ष हिरण्यकशिपु हुए, भगवान ने मारा, उद्धरित नहीं हुए, फिर जन्म मिला रावण, कुंभकर्ण।
हुए, फिर मारे गए। फिर शिशुपाल दंतवक्र हुए, तब भगवान ने इनको सदगति प्रदान की। बोलिए कृष्णचंद्र भगवान की जय हो। जालंधर एक प्रतापी असुर हुआ, उसकी देवी अर्धांगिनी वृंदा महासती थी।
आता एवढं बघितलं ना तुम्ही, आता तुम्हाला मी घेऊन जातो झोपलेल्या हनुमानांकडे, कारण आपण बसलेले हनुमान बघितलेले आहेत, माहिती आहे ना, जे आपल्या गुडघ्यावर आणि एक हात वर करून असं मुद्रेमध्ये आहेत ते आपण बघितलेलं आहे. पण आता तुम्हाला मी झोपलेल्या अवस्थेतल्या हनुमानांकडे घेऊन जातो. आता आपल्याला तिथं जायला थोडा वेळ लागतोय, कारण लाईन भलीच मोठी असणार आहे, कारण 44 ते 45 कोटी लोक येणार आहेत म्हणताना त्यांची व्यवस्था पण तशी केली गेलेली आहे. आज काही तेवढी गर्दी नाही, आज कमी गर्दी आहे. माझं नशीब किती भारी आहे की आज शनिवार आहे आणि शनिवारीच मला ह्याचं दर्शन करायला भेटलेलं आहे. आता हा व्हिडिओ रविवारी येईल. चला आता मी काय जास्त बडबड करत नाही, तुम्हाला तिकडेच घेऊन जातो. तोपर्यंत तुम्ही याचा एन्जॉय करा ह्या मेळ्याचा. हे इथे हिंदी येऊन मला ती मेळा मेला म्हणायला लागतोय. अंदर जाने का वैसे.
यहाँ पे पीपल का वृक्ष
कौन सा है?
अंदर किले में।
अंदर जाना पड़ेगा ना.
तो जितना हमें अहमदाबाद से आने में इतना समय नहीं लगा, उतना समय दर्शन में लग जाता।
हाँ,
देखो ना ग्रिल से है, इसलिए शनिवार का दिन है तो दर्शन भी हो गए।
अपन अच्छा टाइम पे.
कहाँ गया विवेक? ऐसे आओ, ऐसे आओ। जय श्री राम, जय श्री राम। आओ।
मी इथं आलो खरं दर्शनाला, पण जेव्हा दर्शन घेतलं तेव्हा मी तर दर्शन घेतलं, पण म्हणलं आता कॅमेऱ्यानं तुम्हाला पण दर्शन द्यावं, पण पुढं धक्काबुक्की झाली, आलो बाहेर. आता तुम्ही रुद्राक्षाचं कधी झाड बघितलं तर बघा, हे रुद्राक्षाचं झाड असते, त्याला हे असं येतात शेंगा आल्यावानी. आणि हे तुम्ही नवीन एकत्र बघितलं जादूटोण्याचं, याच्यामध्ये कुठलं काय काय ते अस्वलाचा दात होता, नंतर ते कुठला अजून काहीतरी होतो बाबा, ते काळा जादूचं असतं ना, ते बघितलं मी. आणि इथं हे साधूंचं हे आहेत, टेंट आहेत. इथं ते जे साधू आहेत ना, ह्यांना वाटण्यासाठी कुणीतरी एक कार्यक्रम केला होता, कंबल वाटपचा कार्यक्रम होता.
बघा, हे आहे इथे सगळे कंबल आहेत, म्हणजे जे गरजू आहेत ना त्यांना, कारण माहिती थंडी तर माहिती तुम्हाला कसली. हे संवेदना फाउंडेशन आहे. आम्ही पण इथून कंबल घेतलं आणि ह्या बाबांना दिलं. मग ह्या बाबांनी आम्हाला चहा करून दिला. हे बघा यांचं जीवन कसं असतंय. लाकडं टाकले, 3 लाकडं होते आणि ते 3 लाकडं त्यांना 3 दिवस जातात, कारण यांचं काय नसतं, यांचं फक्त चहा आणि यांचं जेवण असतं ना, एवढंच ते करतात. मग आम्ही इथलं चहा पिऊन अक्षयवटा जो आहे ना, जो म्हणतात की 5000 वर्षापूर्वीचा आहे, तो बघायला आम्ही ह्या किल्ल्यामध्ये आलो. आता असे किल्ले, हा एक वेगळ्या पद्धतीचा किल्ला आहे. आपण जे आपल्या महाराष्ट्रात शिवाजी महाराजांचे जे किल्ले बघितलेत ते खूप वेगळे आहेत. ते जे आपल्या महाराजांचे किल्ले होते ते खूप डोकं लावून बनलेले होते. हे काय एवढं वाटत नाही, आता कोणाचं आपण नाव ठेवायचं नाही, पण आपलं आहेच बेस्ट. तर ही तटबंदी आहे आणि ह्या तटबंदीच्या मधून चाललो आम्ही. तुम्हाला माहिती आहे ना किल्ल्यामध्ये कसं असतंय, तटबंदी, परत तटबंदीच्या खाली खंदक. जे माझे व्हिडिओ बघते रोज त्यांना माहिती आहे, जे नाही बघत तुम्ही आज बघा. हे बघितलं हे जाळ्या सगळ्या लावल्या ते, म्हणजे जर समजा चुकून काय झालं, पडलं बिडलं तर त्या जाळ्या अडकून ते राहावं. ही गर्दी फक्त आता ह्या महिन्यामध्ये असणार आहे, नंतर इकडे कोण जास्त येणार नाही. ही अक्षयवट आहे. इथं सगळी लोक आतमध्ये काय कोणाला जाऊ देत नाहीत, कारण एवढं आतमध्ये गेलं तर गर्दी माहिती आहे ना, कंट्रोल होत नाही गर्दी. सगळं त्यांनी बंद केलेलं आहे. हे तेव्हाच्या बलकनी इथं सगळी बघितलं का, फोटो काढत बसले त्या अक्षयवटाचा. आता किल्ल्याच्या आतमध्ये, आता या किल्ल्याच्या आतमध्ये जवळजवळ सगळ्याच ठिकाणी मंदिर बनलेले आहेत, नवीन रिनोव्हेशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये जे जे मंदिर आहेत ना ते तुम्हाला दाखवतो. चला, माझी तर बडबड बंद करतो आता, तुम्ही नुसतं बघत राहा.
चलो चलो.
हम्म.
ये अंदर का भाग है चारों ओर। पहले किला था लेकिन ध्वस्त हो गया वो, तो मंदिर बन गया।
हाँ।
दादी ने भी 10 रुपये का दान दिया अपने माता पिता 16 पुरखों को सदा कल्याण हो। ये माता पिता का स्थान है, पितरों का डेरा ये बेटा है, सदा जय जयकार हो। जो भी भक्त यहाँ दान करना चाहते हैं अपने माता पिता के लिए, हाजिर लगा के जाएगा, मन में मांग के जाएगा, सभी मनोकामना पूरा करते हैं। बाहर गंगा माते जीवन वंती फल देने वाले माता जी ने भी 21 रुपये का दान दिया अपने पूर्वजों के लिए, सदा जय जयकार हो। बाबू जी ने गुप्त दान दिया, सदा जयकार हो। भैया ने गुप्त दान दिया, सदा जयकार हो। सन्यासी बाबा भी गुप्त दान दिया, सदा जयकार हो। भाई माता जी ने 21 रुपये का दान दिया अपने पूर्वजों के लिए, सदा जयकार हो।
आराम आराम से चलिए,
माता जी ने 101 रुपये का दान दिया, सदा जयकार हो।
आराम आराम से चलिए।
भाई ने 51 रुपये का दान दिया अपने माता पिता के लिए, सदा जयकार हो।
आप लोग आराम आराम से बढ़ेंगे आगे, धक्का नहीं मारेंगे, धीरे धीरे बढ़ते रहिए, आशीर्वाद लेते रहिए बाबा का, आगे बढ़ते रहिए।
दादी ने 11 रुपये का दान दिया, सदा जयकार हो। करते रहिए। दादी ने 51 रुपये का दान दिया अपने पूर्वजों के लिए, सदा जयकार हो। गंगा मैया सभी भक्तों
बाबा prayagraj, बाबा prayagraj, बाबा prayagraj. आशीर्वाद लेते रहिए, बढ़ते रहिए धीरे धीरे।
जयकार हो।
एक लाइन में आइए, धक्का मत मारिएगा किसी को, आराम आराम से बढ़ते रहिए।
दादा ने 101 रुपये का दान दिया, सदा जयकार हो।
बाबा prayagraj, बाबा prayagraj, बाबा prayagraj, बाबा prayagraj.
अपने अपने हाथ से दान करेगा माँ, यही दान आपके पितृ पुरखे पाएंगे। कोई अच्छा दान करिए माँ जो काम में आए।
बाबा prayagraj, बाबा prayagraj, बाबा prayagraj, बाबा prayagraj, बाबा prayagraj, दान करिए बाबा
भोलेनाथ जग कल्याण।
बाबा prayagraj, बाबा prayagraj, बाबा prayagraj.
यही अक्षय वट का वट वृक्ष है बेटा, ये चार युग का स्थान है बेटा।
चलो माता जी, चलो चलो चलो।
दान महादान, ये वही स्थान है जहाँ माता सीता ने पहले हाथ कंगन अपने हाथ प्रदान किया था, मनोकामना को मांगा था, लौकिक की प्राप्ति। मुट्ठी बंद करके मनोकामना मांग के अंदर दान 10 रुपए का दान दिया है तेल के लिए सदा। आज शनिवार का दिन है बेटा, सर से उतार के दान करो। आज शनिवार का दिन है, अखंड जोत चल रही है, आप ही लोग के सहयोग चल रही है। अपना अपना दान वहीं से निकाल लेंगे, सर से 3 बार घुमा देंगे, सर से 3 बार घुमा के शनि को दान करेंगे, सर से 3 बार घुमा के शनि को दान करेंगे। आज शनिवार का दिन है, आज शनिवार का दिन है बेटा, सर से घुमा के दान करो। शनि महाराज, सूर्य पुत्र शनि महाराज, क्षण में राजा क्षण में कंगाल कर देने वाले शनि महाराज। शनि का पीछा भारी होता है माँ, शनि का पीछा भारी होता है। सिर से 3 बार उतार के शनि को तेल की दान करेगा। कहते हैं कहीं दान करो या ना करो, शनि के आगे जरूर दान करो अम्मा। शनि का पीछा भारी होता है, सर से उतार के तेल के लिए दान करेगा। 11, 21, 51, 101, 501, जो आपकी श्रद्धा होगी उसी मन से उड़ा। तेल के लिए, तेल के लिए दान, 10 रुपए का दान तेल के लिए, सदा कल्याण हो, सदा जय जयकार हो। माता जी ने 10 रुपए का दान दिया तेल के लिए, सदा कल्याण हो, सदा जय जयकार हो। सर से उतार के दान करेगा। सामने देखिएगा गुप्त दान महादान, माता सीता ने दाहिने हाथ बंधन से स्थान पर दान किया था, लवकुश की प्राप्ति की थी। मुट्ठी बंद करके मनोकामना मांग के अंदर में दान होता, गुप्त दान महादान। सर से उतार के दान करेगा तेल के लिए। आज शनिवार का दिन है, आज शनिवार का दिन है। कहते हैं कहीं दान करे ना करे, शनि को जरूर दान करे। आज शनिवार का दिन है, उन्होंने अपने सिर से 3 बार घुमा के शनि को तेल के लिए दान होता है।
इधर आइए, आप लोग इधर से आइए, ऐसे आइए। आइए, माता पार्वती है, शंकर जी का दर्शन करिए, माता पार्वती का दर्शन करिएगा। आज प्रदोष का दिन है, माता पार्वती का दर्शन करिए, खाली नहीं जाया जाता है।
आज शनिवार का दिन है। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा। धन माया सब यही रह जाता है बाबू जी, साथ में जाता है धर्म और कर्म। गुप्त दान सदा कल्याण, जय जयकार हो, यात्रा मंगलमय हो। दर्शन करो, आज शनिवार का दिन है। संकट को हनुमान काटते, मंगल काम बनाते हैं।
ये माता पिता का स्थान दिया गया है। पितरों का डेली देवता बैठे हुए पितरों का डेली है। जो भी दान करते हैं अपने पितरों के लिए दान करते हैं। वहाँ पर दान व्यर्थ नहीं जाता है बेटा, सच्चे मन से दान जो करेगा सभी मनोकामना पूरा करते हैं। सोचो श्री राम जो बाकी भी आती इसकी राशि आपकी चलती है। तीन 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 दान विश्राम करके मुख्य शब्द का दर्शन करते हुए राम।